या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत मोबाईल कॅफे, एक मल्टीब्रँड शोरूम. आमचा पत्ता सिन्नर बस स्थानक, गाळा नंबर तेरा चौदा, महात्मा फुले पुतळ्या शेजारी, नामको बँकेसमोर, सिन्नर, नाशिक.
शहरातील शिंपी गल्लीतील भिकुसा कॉर्नर मित्रमंडळाच्या वतीने शारदीय नवरात्र उत्सवाची सांगता शुक्रवार दिनांक सहा ऑक्टोबर रोजी देवीच्या विसर्जन मिरवणुकीने करण्यात आली. डीजेच्या तालावर मंडळाच्या सदस्यांनी आनंदाने नाचत देवी मिरवणूक शिस्तबद्धरित्या पार पाडली. आपणही या काही क्षणांचे साक्षीदार होऊयात SCN News च्या माध्यमातून.
अंबाबाईचा आली आली र गोंधळाला गोंधळाला आई हा तुळजा भवानी माझी आई, तुळजा भवानी आई हा. आली आली र गोंधळाला गोंधळाला आई हा तुळजा भवानी माझी आई, तुळजा भवानी आई हा. अरे कुशीन गोंधळाला आली र तुळजा भवानी माझी हा. ए भक्ताच्या नवसाला पावली र तुळजा भवानी माझी हा. भक्ताच्या नवसाला पावली र तुळजा भवानी माझी. आली आली र गोंधळाला गोंधळाला आई हा तुळजा भवानी माझी आई, तुळजा भवानी आई हा. अरे काठीच्या कुडाची माझी साधी झोपडी हा. अरे बसायला नव्हती घरात फटकी गोंगडी हा. अरे गुमान भुईवर बसली र तुळजा भवानी माझी. आली आली र गोंधळाला गोंधळाला आई, आहा. तुळजा भवानी माझी आई, तुळजा भवानी आई. आहा. अरे कुशीन तेलाचा दिवा मी आता लावला, अरे निवद देवीला भाजी भाकरी पावला. अरे आवडीनं गुळपाणी प्याली र तुळजा भवानी माझे. आली आली र गोंधळाला गोंधळाला आई, आहा. तुळजा भवानी माझी आई, तुळजा भवानी आई. आहा. भवानी मी तुझा भक्त खरा, आई भवानी मी तुझा भक्त खरा. अग भुक्या जोगती नाच नाचती भक्तीची परडी सांभाळ डुगुडुग ज्ञान रथाचा झरा, आता ज्ञान रथाचा झरा. अग कवडीच्या माळा घालून गळा, अग कवडीच्या माळा घालून गळा, मागू जोग बाजरा. अरे येळाला धावून आली र तुळजा भवानी माझी.